नमस्कार, मी विकास मिरगणे. डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जत मतदारसंघासंदर्भामध्ये. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटाचे असलेले सुधा घारे हे तुतारी हाती घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता मग कर्जत मतदारसंघात काय होणार असा सर्वांना प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा पडलेला आहे, बरोबर आहे. अशा वेळेला मग सुधा घारे तुतारी हाती घेत आहेत, नितीन सावंत जे मोर्चेबांधणी करतायत त्यांचं काय होणार हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे या दोघांच्या तिकिटाचा संघर्ष आहे तो कर्जतच्या राजकारणामध्ये निर्माण होऊ शकतो, कारण दोघांच्या भांडणामध्ये फायदा आमदार विद्यमान असलेले महेंद्र थोरवे यांचाच राजकीय फायदा होऊ शकतो. कारण असं आहे, शेवटी माझं तिकीट कापलं, मी प्रमुख दावेदार होतो, माझं तिकीट आता सुधा घारे घेऊ इच्छित आहेत किंवा ते त्यांना सीट देण्याचं काम जे आहे शरद पवारांच्या गटाकडून केलं जात आहे. अर्थात अजून ही सीट सोडली की नाही हे एक दोन दिवसामध्ये आपल्याला समजेल. मात्र आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे त्यांचा फार्म हाऊस असल्यामुळे ती सीट सोडायला सध्या ते तयार नाही आहेत. मग अशा वेळेला जर सर्वेमध्ये नितीन सावंतांपेक्षा सुधा घारे हे आघाडीवर आहे, विविध सर्वे जे करण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये सुधा घारे हे जिंकून येऊ शकतात अशा प्रकारचे सर्वे जे आहेत ते मातोश्रीला आणि शरद पवारांच्या गटाकडे आहेत. त्यामुळे आता ही जागा सोडायची नाही असं शरद पवार गटालाही वाटतं. आमचे आमदार होते सुरेश लाड, त्यामुळे ही आमची जागा आहे. 3 टर्म वेळेला सुरेश लाडांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अशा वेळेला मग ही जागा सोडू नये अशी भूमिका जयंत पाटील व्यक्त करतायत. मग आमचा फार्म हाऊस आहे, कर्जत हे बाळासाहेबांचं नातं जुळलेलं आहे, त्यामुळे ही सीट मातोश्रीने सोडू नये अशी भूमिका शिवसैनिकांची आहे. आणि आदित्य ठाकरेंनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचे आणि कर्जतचे चांगले संबंध आहेत, मातोश्री आणि कर्जत एक संबंध आहे बाळासाहेबांपासून. त्यामुळे अशा स्थिती वेळेला आदित्य ठाकरे यांच्याकडून सुद्धा ही सीट सोडण्यास नकार दिलेला आहे तुतारीला. त्यामुळे दोघांच्या संघर्षामध्ये अर्थात शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गट अशा दोन संघर्ष हे वरिष्ठ पातळीवर म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये, परत कर्जतच्या राजकारणामध्ये नितीन सावंत विरुद्ध सुधा घारे असा संघर्ष, तिकिटावरून तिकडे सीटवरून संघर्ष, इकडे तिकिटावरून संघर्ष, त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये संघर्ष सध्या निर्माण झालेला आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे नितीन सावंत विरुद्ध सुधा घारे यांचे संघर्ष यांच्या राजकीय मतभेदामुळे महेंद्र थोरवे यांना लॉटरी लागू शकते. कारण शेवटी माझं तिकीट कापलं, जरी उद्या सुधा घारे आणि नितीन सावंत यांची राजकीय मैत्री झाली, तिकिटावरून असेल मतं याच्यावरून काही काळपर्यंत, पण शेवटी माझं तिकीट कापलं ही भावना ज्या माणसामध्ये असते त्यावेळी ते किती काम करतील, पत्रकार म्हणून शंका मला उपस्थित होते. त्यामुळे किती जोशामध्ये ते काम करतील हाही प्रश्न या निर्माण उपस्थित होताना दिसून येत आहे. त्यामुळे नितीन सावंतांनी जरी तिकडे तुतारी सीट गेली किंवा सुधा घारे मशालमध्ये आले आणि नितीन सावंतांना काम करायची पाळी आली, त्यामुळे किती काम करतील जरी मी ते दाखवलं काम करतो, पडद्यामागे ते काय करू शकतात हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आजही शिवसेनेकडे 40-45 इकडे मतधिक्य आहे, शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे, ठाकरेंची सहानुभूती आहे. अशा स्थितीमुळे त्यामुळे त्याचा फटका जो आहे तो सुद्धा घारेंना बसू शकतो. कारण असं आहे, कर्जतच्या राजकारणामध्ये उलथापालथ होण्याची संकेत जे आहे ते आपल्याला मिळताना दिसून येत आहेत. जर आपण विचार केला त्यामुळे दोघांच्या भांडणामुळे महेंद्र थोरवेंना लॉटरी मिळू शकते. कारण असं आहे, सुरेश टोकरे हे सुद्धा नेरळमध्ये त्यांची बऱ्यापैकी ताकद आहे, ते सुद्धा महेंद्र थोरवेंना मदत करू शकतात. सुरेश टोकरे महेंद्र थोरवेंना मदत करू शकतात. मग सुरेश लाड महेंद्र थोरवेंनाच मदत करू शकतात, कारण त्यांच्याकडे सध्या ते पर्याय दिसत नाही. आता त्यांनी नवीन पर्याय उभा केला, काय तिसरी आघाडी वगैरे, तिसरी महायुती वगैरे काय झाला तर, पण तरी त्यांनी तिकडे पर्याय उभा केला तरी तो किती निवडून येऊ शकतो हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सुरेश लाडांकडे पर्याय नाही, सुरेश टोकरेंकडे पर्याय नाही, त्यामुळे महेंद्र थोरवेंनाच मदत करू शकतात. अर्थात महेंद्र थोरवेंबद्दलही मोठ्या प्रमाणात कर्जत मतदारसंघात नाराजी आहे, शिवसैनिकांमध्ये नाराजी आहेत, सगळ्याच मुद्द्यांवर त्यांच्याबद्दल नाराजी निर्माण झालेली आहे. ती फक्त आता विरोधकांना ती कन्वर्ट किंवा त्याला जी खेचायला पाहिजे होती ती खेचता आली नाही. ते विरोधकांचं, ते घारेंचं, नितीन सावंतांचं अपयश आहे. सुधा घारेंनी थोडीफार तरी टीकेची झोड उठवली होती, पण नितीन सावंतांना ते काय करता आलं नाही आहे आणि त्याचंच ते परिणाम त्यांना आज या निवडणुकीमध्ये दिसत नाही. कारण जेव्हा निवडणुकीमध्ये आपण उभा राहतो, आक्रमक चेहरा, मतदारांना सांगावं लागतं मी त्यांना नडू शकतो, मी त्यांना नडण्याची क्षमता माझ्यामध्ये. महेंद्र थोरवे आमदार कशामुळे झाले? सुरेश लाडांना नडण्याची क्षमता महेंद्र थोरवेंनी दाखवून दिली. मी सुरेश लाडांचाही पराभव करू शकतो. सुरेश लाडांना जसंच तसं उत्तर त्यांनी ताकद महेंद्र थोरवेंमध्ये आहे हे त्यांनी दाखवून दिलं, त्यामुळेच आमदार झाले. तसं नितीन सावंतांनी कधीच केलं नाही. उलट ठाकरे गटाचे नेते होते, त्यांनी ज्या पद्धतीने राजकीय वार करायला पाहिजे होते मुद्देसूद ते करता आले नाही. त्यामुळे ही परिस्थिती नितीन सावंतांनी झाली. लोकांना वाटत नाही की नितीन सावंत आमदार होतील, आश्वासक चेहरा म्हणून लोकांना वाटत नाही, हे त्याचा परिणाम आहेत. सुधाकर घारे लोकांना आश्वासक वाटू शकतो, लोकांना जिंकून येण्याची क्षमता सुद्धा घारेंनी त्यांनी निर्माण केली. भली राष्ट्रवादी संघटना पातळी फार काही मजबूत नाही आहे, कारण राष्ट्रवादीचं किचन कॅबिनेट फार तुम्ही बघा, राष्ट्रवादी किचन कॅबिनेट या निवडणुकीमध्ये किती काम करेल किंवा, कारण महेंद्र थोरवे त्या किचन कॅबिनेटला बऱ्यापैकी हातात घेणार आहेत किंवा जे अर्थकारण आहे ते महेंद्र थोरवे त्यांच्यासोबत करणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे कसं आहे, सुरेश लाडांनाही राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी फसवलं. सुरेश लाड इकडे जात आहेत, याला मदत करतायत, इकडे हे करतायत, सुरेश लाडाने असं केलं, राजकीय अशी खेळी करतायत, शिवसेनेच्या नेत्यांकडे गेलेले आहेत, हे सांगण्याचं काम त्यावर राष्ट्रवादीचे सुरेश लाडांच्या किचन कॅबिनेटने केलेलं आहे. त्यामुळे सुरेश लाडांचा पराभव आहे त्यांच्या आजूबाजूलाच किचन कॅबिनेटने केलेला आहे आणि अर्धा पराभव सुरेश लाडांनी केलेला आहे, अर्धा पराभव मतदारांनी केलेला आहे. त्यामुळे जर आपण अशा परिस्थिती बघितलं त्यामुळे सुधा घारेंचं जे किचन कॅबिनेट आहे ते किती लोक काम करतील. आणि आता मला सांगा, सुधाकर घारेंच्या किचन कॅबिनेटमध्ये असा कोणता नेता दाखवा की जो 10,000 20,000 लोकांना क्षमता किंवा गावामध्ये अनेक नेत्यांचे 4-5 असे नेते नाही आहे सुधाकर घारेंच्या किचन कॅबिनेटमध्ये आणि ना महेंद्र थोरवेंच्या किचन कॅबिनेटमध्ये की बाबा 5,000 ग्रामपंचायतीतून लीड देऊ शकतो, असे माझ्या माहितीप्रमाणे तर नाही आहेत. त्यामुळे सुधाकर घारेंचं किती किचन कॅबिनेट किती राजकारणामध्ये ते त्यांना मदत करेल हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि राष्ट्रवादीचे नेते तेवढे पांढरे कपडे पांढरी गाडी घालून ते सक्रियपणे ज्या पद्धतीने ग्राउंड लेवलला काम करणारा हा शिवसैनिक किंवा भाजपचा नेता किंवा भाजपचा कार्यकर्ता असतो, तसं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रियपणे आज जे सुरेश लाडांना फटका बसला तो त्याचाच फटका आहे. कारण सुरेश लाडांनी कधीही राजकीय ऑडिट करण्याचं काम कधीच केलं नाही. अशाच प्रकारे त्यामुळे त्याचा फटका सुद्धा भविष्यामध्ये सुधाकर घारेंना बसू शकतो. कारण अनेक नेते पगारावर आहेत, पगार घेणाऱ्या नेत्यांचं ऑडिट झालं पाहिजे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं ऑडिट झालं पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नितीन सावंत आणि सुधा घारेंच्या राजकीय तिकिटाचा मुद्दा जरी पुढे येत असला तरी या दोघांमुळे कर्जतच्या राजकारणामध्ये उलथापालथ जरी होत असली तरी त्याचा फायदा हा महेंद्र थोरवेंना मिळू शकतो. कारण जे नाराजी शेवटी मातोश्री किंवा शिवसैनिक म्हणतील आमचं तिकीट कापलं, त्यामुळे शिवसैनिक किती जोशाने काम करतील. कर्जतच्या राजकारणामध्ये काँग्रेस किती आहे हे तुम्हाला माहीत आहे. आता शेतकरी कामगार पक्ष जर बघितला, अर्धा शेतकरी कामगार पक्ष म्हणजे 50% तर महेंद्र थोरवेंसोबत आहेत. कर्जतच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा महेंद्र थोरवेंसोबत आहे आणि वरिष्ठ पातळीचे नेते जे आहेत ते म्हणजे जयंत पाटील ते शरद पवार गटाकडे आहेत, म्हणजे नेता शरद पवार गटाकडे, कर्जतचे कार्यकर्ते महेंद्र थोरवेंकडे, असे कर्जतच्या राजकारणाची परिस्थिती निर्माण झाली. आता या दोघांचं तिकीट कुणाला मिळतंय हे 1-2 दिवसामध्ये समजेल, ही जागा कुणाला जाणार, कोण कुठून लढणार हे स्पष्ट होईल. पण या दोघांच्या भांडण्याचा परिणाम जो आहे तो कर्जतच्या राजकारणात होईल. माझं तिकीट हिसकावलं किंवा माझ्या शिवसैनिक तो म्हणेल की आमच्या नेत्याचं तिकीट हिसकावलं, आम्ही किती काम करायचं, किंवा मातोश्रीला ते भविष्यामध्ये याचाही फटका बसू शकतो. कारण शेवटी कर्जत मतदारसंघ एका पक्षाची सीट जाते, एक तिकीट जातं. कारण शेवटी बघा, लक्ष घ्या, कर्जतच्या राजकारणामध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये ज्या ठिकाणी आमदार असतो तिकडे लोक जाण्याचा कार्यकर्ते नेता प्रयत्न करत असतो. कारण तिथला पक्षाचा आमदार असतो, स्थानिक निधी असतो, विकासाचे निधी असते आणि पोलीस स्टेशन, तक्रारी, अधिकारी हे शेवटी आमदारांचे ऐकत असतात लोकप्रतिनिधी म्हणून. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता जो आहे, उद्या जर तुतारीला सीट गेले तर कर्जतची जो ठाकरे गट राहिलेला आहे तो सगळा सुधाकरांकडे जाणार. कारण शेवटी प्रत्येक नेत्याला आतापर्यंत महेंद्र थोरवेंकडे न गेल्यामुळे हालाकीची काय परिस्थिती लोक निर्माण झाली, हालाकी परिस्थिती अनेक शिवसैनिक जगत असतात किंवा फार विकास होऊ शकला नाही असं आपण म्हणूया. मग अशा वेळेला परत 5 वर्ष आमदार असून सुद्धा आमचा विकास झाला नाही, मग आता आम्हाला सुद्धा घरांकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. अशा स्थितीमध्ये जर आपण विचार केला तर ठाकरे गटाला मोठा धक्का बसेल आणि ठाकरे गटाचे हे नेते सुधाकर घारे हे आमदार होऊ शकतात, मातब्बर नेते होऊ शकतात. तिथे जाण्याचं जी आहे संधी ती ठाकरे गटाला मिळेल. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये तिकिटावरून जो संघर्ष निर्माण झाला, पूर्वी सुद्धा आपण विचार केला शिवसेनेमध्ये तिकिटावरून संघर्ष निर्माण व्हायचा आणि त्याचा फायदा सुरेश लाडांना व्हायचा, कारण दोघांच्या भांडणामुळे आता हा फायदा महेंद्र थोरवेंना होऊ शकतो. तसं आपण विचार केला, सुरेश लाड अनेकदा बंडखोरी उमेदवार उभे करायचे, बंडखोरी ते लावायचे, भांडणं लावायचे, लोक म्हणतात, मी म्हणत नाही. तर त्यामुळे अशा स्थितीमुळे त्यांचा फायदा त्यांना नेहमी शिवसेनेला न होता तो सुरेश लाडांना झाला. अशा स्थितीमध्ये जर आपण विचार केला या दोघांच्या भांडणाचा फायदा महेंद्र थोरवेंना होईल आणि पुन्हा एकदा महेंद्र थोरवेंबद्दल जरी नाराजी असली ती कशा पद्धतीने विरोधकांकडून म्हणजे राजकीय फायदा कसा उठवल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे शेवटी नितीन सावंतांची जरी पक्षाची 40-45 ताकद असली तर नितीन सावंतांनी बऱ्यापैकी किचन कॅबिनेटमध्ये आपली ताकद निर्माण केलेली आहे. त्यामुळे साधारणपणे एखादा उमेदवार पाडण्यासाठी कर्जतच्या राजकारणामध्ये 10,000 चिकार मतं देखील झाले. त्यामुळे नितीन सावंत यांनी त्यांनी स्वतःपुरती एक स्वतः निर्माण केलेले, जरी ठाकरे गटाची 40-45 हजार ताकद असली तरी नितीन सावंतांनी स्वतःच्या म्हणण्यानुसार एक स्वतंत्र गट निर्माण केलेला आहे. त्यामुळे नितीन सावंतांनी जरी सांगितलं की आपल्याला हे यांना मतदान करायचं नाही, अप्रत्यक्षपणे जे संकेत द्यायचे असतात बसून किंवा फोनवरून किंवा की यांना दाखवायचं आम्ही मदत करतो. जसं आपण लोकसभेला बघितलं, सुधाकर घारेंच्या नेत्यांनी मशालला मदत केली, पण दाखवलं आम्ही महायुतीला मदत करतो, आमचे कार्यकर्ते येतात, अप्रत्यक्षपणे ते दुपारून त्यांनी मशालला मतदान केलं. असं एक अस्पष्टपणे संकेत ते नितीन सावंत देतील, मग तो फायदा विद्यमान आमदार असतील महेंद्र थोरवेंना होऊ शकतो. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात घडामोडी घडतायत, त्याचाही परिणाम आगामी विधानसभेच्या निवडणुकीत दृष्टीने होत आहे. ही निवडणूक कर्जतच्या राजकारणात ऐतिहासिक ठरणार आहे. इथे फार मोठ्या पैशाचा पाऊस पडणार, सगळे पार भांडणापर्यंत इथली चकमक, वाद, हाणामारीपर्यंत संघर्ष कर्जतच्या राजकारणात पहिल्यांदाच होणार. इतका संघर्ष टोकाला जाणार. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये गुंडांचा वापर होणार. पूर्वी असं कधी झालं नाही आणि असं पण या निवडणुकीमध्ये जर आपण विचार केला, कर्जतच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात गुंडांचा वापर होणार आणि हाणा तोड फोड झोड हे सगळं दाम धड हे सगळ्या पद्धती साम दाम भेद हे सगळं जे आहे ते कर्जतच्या राजकारणामध्ये वापरलं जाणार, कारण अस्तित्वाची लढाई. कारण कर्जत हे विकसित होत आहे. मुंबई पुण्यापासून जवळ असलेलं कर्जत आता लोकांना मोठमोठे उद्योग येत आहेत, लोकांना मोठमोठ्या साईट पाहिजेत, त्यासाठी लोकांना आमदार व्हायचं आहे. कर्जतच्या विकासासाठी व्हायचं नाही, त्यांच्या विकासासाठी आमदार व्हायचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण मोठ्या प्रमाणात कर्जत पनवेल येतं आहे, एअरपोर्ट आता आपल्यापासून 40 किलोमीटरवर आपण एअरपोर्टला जाऊ शकतो. त्यामुळे ज्या मोठ्या प्रमाणात अनेक कंपन्या ज्या आहेत आजूबाजूला पनवेल, चौक, खालापूरमध्ये येतील. मग कर्जत हे निसर्गसुंदर असं शहर आहे, तालुका आहे. मग आपल्या फॉर्मल संस्कृती आहे, त्यामुळे 2% जे सातबाराचे मोठ्या प्रमाणात त्याची वाढ होणार. त्यामुळे सांगायचं काय की कर्जतच्या राजकारणात उलथापालथ होते. या दोघांच्या भांडणाचा फायदा महेंद्र थोरवेंना होणार हे मात्र नक्की. धन्यवाद.